गोरेगाव इथं कुणबी एकता मंच माणगावच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिर उत्साहात संपन्न. प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कुणबी एकता मंच माणगाव एक प्रसिद्ध सेवाभावी संघटना आहे. स्थापनेपासून एका वर्षाच्या अल्पकाळात कुणबी एकता मंच माणगाव संघटना सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य क्षेत्रात सतत अनेक उपक्रम राबवून अमूल्य योगदान देत असल्यामुळं कुणबी एकता मंच माणगावनं माणगाव तालुक्यात नव्हे तर जिल्हाभरात आपला नावलौकिक करत सामाजिक क्षेत्रात आपला एक विशेष ठसा निर्माण केला. 9 एप्रिल बुधवार रोजी कुणबी एकता मंच माणगावच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त कुणबी एकता मंच माणगाव आणि जनकल्याण रक्तपेढी महाड यांच्या संयुक्त विद्यमानं दिनेश डवले यांच्या अध्यक्षतेखाली गोरेगाव येथील संबोधित बौद्ध विहार इथं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. कुणबी एकता मंच माणगावच्या वतीनं आयोजित रक्तदान शिबिरमध्ये लोणेरे व गोरेगाव विभागातील असंख्य तरुणांनी मोठ्या संख्येनं भाग घेत सामाजिक बांधिलकी जपत रक्तदान करण्यात आलं. रक्तदान शिबिरमध्ये अनेक महिलांकडून देखील सहभाग घेत रक्तदान करण्यात आलं. रक्त संकलन व्यतिरिक्त आयोजक व उपस्थित मान्यवरांच्या वतीनं रक्तदानच्या महत्त्वावर सुंदर संकल्पना मांडत शिबिरमुळे सामाजिक भावना व बांधिलकीची जाणीव करून देण्यात आली आणि रक्तदान श्रेष्ठदान, रक्तदानाची आवश्यकता व महत्त्व यावेळी पटवून देण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाला विकास गायकवाड, जनकल्याण रक्तपेढीचे सहकारी तसंच कुणबी एकता मंच माणगावचे शिलेदार चंद्रकांत चेरफळे, प्रदीप शिंदे, सुधाकर करकरे, परेश अंधेरे, चंद्रकांत भोजने, सुजित भोजने, निलेश केसरकर, मुकेश भोसतेकर, राम भोसतेकर, निलेश टेंबे, प्रवीण म्हस्कर, प्रवीण टेंबे, रमेश मोरे, महेश तळवटकर, सचिन खिडबिडे, मनीष खाडे, अविनाश उतेकर, अमित दांडेकर यांचा सक्रिय सहभाग होता. कुणबी एकता मंच माणगाव आयोजित भव्य रक्तदान शिबिरला जनतेकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळून भव्य रक्तदान शिबिर यशस्वीरित्या पार पडल्यामुळं कुणबी एकता मंच माणगावच्या पदाधिकारी व सभासदांमध्ये आनंद, उत्साह व समाधानाचं वातावरण पसरलंय. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह ब्युरो रिपोर्ट, Tej Marathi news, पुरार, रायगड.
नमस्कार. आज 9 एप्रिल 2025 रोजी कुणबी एकता मंच गोरेगाव आणि जनकल्याण रक्तकेंद्र महाड यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. कुणबी एकता मंचाच्या प्रथम वर्धापना दिनानिमित्त आज हे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. गेल्या वर्षभरात कुणबी एकता मंचाने अनेक सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत आणि या सामाजिक उपक्रमांपैकीच एक हे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आज आत्तापर्यंत कुणबी एकता मंचाच्या शिलेदारांनी आवाहन केल्याप्रमाणे 60 ते 70 लोकांनी रक्तदान केलेलं आहे आणि अजूनही रक्तदाते येत आहेत आणि प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. त्याबद्दल एकता मंचाच्या वतीनं सर्व रक्तदात्यांचं या ठिकाणी हार्दिक आभार. त्याचबरोबर जनकल्याण रक्तकेंद्र महाडचे सुद्धा आभार.
कुणबी एकता मंच लोणेरे संचलित आज जो या ठिकाणी जनकल्याण रक्त केंद्र महाड आयोजित जे भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, त्या ठिकाणी मला रक्तदान करण्याची संधी भेटली, त्याबद्दल मी सर्वांची खूप खूप आभारी आहे. कारण लास्ट टू टाईम मी ब्लड डोनेट करायला गेले होते, परंतु HB कमी असल्यामुळे माझी जी इच्छा अपूर्ण राहिली होती ती आज या कुणबी एकता मंचाच्या आयोजनामुळे ती माझी इच्छा पण पूर्ण झाली. त्याचबरोबर रक्तदान जीवनदान श्रेष्ठदान आणि हे रक्तदान करून आपण एक समाजासाठी गरजू लोकांना मदत या निमित्तानं करू शकतो, त्याबद्दल धन्यवाद. आणि कुणबी एकता मंचाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. त्यांनी असंच उत्तरोत्तर सामाजिक कार्य करावं आणि सर्व गरजूंपर्यंत शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक ज्या काही आपल्या समाजाच्या गरजा आहेत त्या पूर्ण कराव्या, यासाठी त्यांना शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी थांबते. धन्यवाद.